Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
एक लक्षात घ्या, व्हिडिओ बघितल्यावरती कळतं आणि नंतर कोणता दबाव, काय देवाणघेवाण झाली. मी त्याच गावातला आहे, ज्या गावच्या बुरी त्याच गावच्या बाबळी. अजून काय समोर आणलं तर विधानसभा अध्यक्षांना राजीनामा द्यावा, एवढं सांगतो. माझाही जन्म कर्म अलिबागचाच आहे, त्याच भागातला आहे. माझ्याकडे जास्त माहिती आहे काय आहे ते. Quality control quality council of इंडियाचे जे चेअरमन आहेत जिक्सा शहा, बरं का, क्यू सी आय म्हणतात त्यांना, गुजरातचे, त्यांनी अलिबागमध्ये किती एकर जमीन अलीकडच्या काळात खरेदी केली आहे दीक्षा शहानी, आणि त्याची दलाली कोण करत होतं? अख्खा अलिबाग हे गुजरात लॉबीच्या ताब्यात द्यायचं सूत्र कोण हलवत आहे? माझं तोंड उघडायला लावू नका. मी एक नाव घेतलेलं आहे, दीक्षा शहा, क्यू सी आयचा चेअरमन आहे, अहमदाबादचा आहे, अमित शहाचा आणि जय शहाचा खास माणूस आहे. कळलं का? हा, तर ते कोणी त्या व्हिडिओवरून स्पष्ट दिसतंय काय आहे ते. का भांडण मिटवायला गेले होते काय? आधीचा व्हिडिओ थोडा कट झाला ना, तर पहिली कानफडात कोणाच्या पडलेली आहे तिथे, त्या बाईची, त्या महिलेची, आणि मग कशी पळापळ झाली. तुमच्या समोर सरकारी अधिकाऱ्याला मारत असताना तुम्ही पळून का जाताय? मग एका मोजणी अधिकाऱ्यावरती ती शेतकरी कुटुंब हल्ला का करताय? आणि तुमच्याशी त्यांची बोलण्याची टोन काय आहे? तुम्ही ऐका, आधीच्या अर्धा सेकंदाचा व्हिडिओ काय आहे आणि कोणाला बसली आहे तिथे आधी सुरुवात. मी काय म्हणालो की तुम्हाला राजीनामा द्यावा.
संजय राऊतांच्या आरोपांवरती मी तर यापूर्वी पण बोललो नाहीये आणि बोलू पण इच्छित नाही, परंतु एवढंच सांगू इच्छितो, हे त्यांच्या सगळ्या मनातल्या कल्पना आहेत आणि त्यांचं जुनं दुखणं हे आज उफळून येताना दिसत आहे. त्यामुळे संजय राऊत का बोलतात, कशाला बोलतात हे सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. आता त्यांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे पूर्णपणे आहेत. अलिबागला मी वारंवार जात असतो, माझं गाव आहे, माझी शेती आहे तिकडे. त्याच प्रकारे मी त्या ठिकाणी माझी शेती बघायला गेलो होतो. तिकडे गेलो असताना दोन लोकांमध्ये वाद होताना रस्त्यावर दिसला. मी चालत माझ्या शेताकडे जात होतो, त्यावेळेला तिकडे काहीतरी मोजणी होत होती असं मला दिसून आलं. तर तिकडे मारामारी होत होती, त्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुम्ही तिकडे मारामारी करू नका, शांतपणे बसून तुमचे काय विषय असतील ते सोडवून घ्या. म्हणजे त्या जागेशी माझा काही संबंध नाही, त्या घटनेशीही माझा काही संबंध नाही. मोजणीचा कुठचाही अर्ज मी केलेला नाहीये. ज्या जागेची मोजणी होत होती तीही माझी नाहीये. त्या त्यामुळे अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप करून केवळ राजकीय भांडवल करायचा प्रयत्न करायचा हा संजय राऊतांची जुनी सवय आहे आणि त्यामुळे अशा चीप स्टंट्सना मी यापूर्वी उत्तर दिलेलं नाहीये आणि यापुढेही उत्तर देऊ इच्छित नाही.
त्यांनी म्हटलं की आणखी काही व्हिडिओ माझ्या जवळ आहेत.
त्यांच्याकडे जे व्हिडिओ असतील आणि ज्या खोट्या स्टोरीज असतील त्यांनी खुशाल समोर आणू देत, त्याचं चोख उत्तर दिलं जाईल. संजय राऊतांना कदाचित कल्पना आहे की माहीत नाही, आमचं वास्तव्य अलिबागमध्ये दीडशे वर्षापासूनच आहे. आमचे पणजोबांपासून आम्ही अलिबागमध्ये आमचं वास्तव्य आहे. आमच्या परिवाराचं तिकडे जागा असेल, जमीन असेल, ही दीडशे वर्षांपासून आहे. त्यामुळे ज्यांना अशा वावग्या अफवा पसरवायला आवडतात, खोटे भ्रम निर्माण करायला आवडतात, त्यांना लखलाभ. अशा खोट्या धमक्यांना आम्ही कधी घाबरत नाही. परंतु संजय राऊतांनी एवढं उत्तर द्यावं, खासदार बनण्याआधी त्यांची अलिबागमध्ये किती जमीन होती आणि त्यानंतर कोणाच्या नावाने किती जमिनी आहेत याचा हिशोब त्यांनी द्यावा.
उन्होंने ये भी कहा है कि आपको इस्तीफा देना पड़ेगा अगर कुछ वीडियो सामने आते हैं तो.
अरे ये तो उनकी पहले से जीवन इच्छा रही है कि विधानसभा अध्यक्ष के ऊपर कोई ना कोई मैं आरोप करूं, उनको इस्तीफा देने का के लिए मजबूर करूं. विधानसभा अध्यक्ष अपने तत्वों के साथ कभी भी किसी भी प्रकार का कॉम्प्रोमाइज करते नहीं है. संजय राउत जो व्यक्ति खुद इतने बड़े लैंड स्कैम में जेल जाके आए हुए हैं, वह दूसरों को क्या सबक सिखाने वाले और क्या सीख देने वाले हैं. अभी तक पत्राचाल कोई भूला नहीं है. शायद संजय राउत जेल की हवा भूल गए हैं, लेकिन जनता पत्राचाल भूमि नहीं है, भूली नहीं है.